असा कुठला पदार्थ तुम्ही शोधत आहे का की जो भाजीचंही काम करेल आणि काही चटपटं बनवलं तर त्यासोबत चटणीचीही जागा मिळवेल? तर हाच तो पदार्थ, चला बनवायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी आपल्याला इथे घ्यायचा आहे समप्रमाणात कांदा आणि टमाटर. आता किती क्वांटिटीमध्ये बनवताय त्यानुसार सर्व जिन्नस घ्यावं. ही chutney तुम्ही 7 ते 8 दिवस किंवा जास्तीत जास्त 10 दिवस फ्रीजमध्ये आरामात ठेवू शकता. अजिबात खराब होणार नाही, पण फ्रीजमध्ये स्टोअर करावी लागेल. कांदा टमाटर रफली चिरून आपण साईडला ठेवलाय आणि कढईमध्ये फक्त 1 चमचा तेल घातलं, त्यामध्ये घातलाय 1 मोठा चमचा जिरं, धने आणि अर्धा चमचा सोप घातलेली आहे. ही chutney प्रत्येक नाश्त्यासोबत परफेक्ट जाते. इडली असो, डोसा असो, एखादा तळलेला काही पदार्थ असो किंवा ढोकळा असो. मी सुद्धा भरपूर असे पदार्थ शेअर केलेले आहेत, जसं की थालीपीठ किंवा मुगाचा डोसा किंवा मग आप्पे, त्यासोबत परफेक्ट ही chutney जाते. बरेचदा मी शेअर केलेली आहे, म्हणून आज डिटेल रेसिपीमध्ये तुम्हाला सांगते. तर इथे बघू शकता आपण त्याच्यावरती कांदा टमाटर घातलंय. बेसिक मसाले जसं की लाल तिखट, हळद आणि मीठ. चटणीला छान अशी बाइंडिंग यावी, एकसंधपणा यावा यासाठी आपण डाळवा घातलेला आहे. आता घरी जर डाळवा नसेल तर जाड शेव घालू शकता. हिंग घातलाय बघा आपण आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड, धन्याची पूड सुद्धा घातली, प्रत्येकी एक एक चम्मच. आणि याच्यामध्ये घातलाय आपण गूळ आणि चिंच. गूळ आणि चिंच या चटणीमध्ये आवर्जून घाला, कारण त्याचीच ती एक चव येते. ती चटणीला अगदी आगळी वेगळी आणि निराळी चव येते. एकदा ही chutney कुणीही खाल्ली की तो परत परत मागेल आणि तुम्हाला नेहमीच ही chutney बनवावी लागेल, एवढी अप्रतिम लागते. तर त्यामध्ये आपण काळं मीठ घातलं होतं, चाट मसालासुद्धा घालू शकता आणि थोडंसं पाणी घालून किंवा आवश्यकतेनुसार त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून पाणी घालून chutney मिक्सरला छान अशी वाटून घेतली. चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघितली. आता ही chutney बनवून तयार आहे. कुठलाच तडका द्यायची गरज नाही. अप्रतिम चवीची chutney बनवून तयार झाली. आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये भाजीपाला खूप महाग होतो किंवा मिळाला तर असा फ्रेश मिळत नाही. तर त्यावेळेस तुम्ही अशी chutney बनवून फ्रीजमध्ये नक्कीच ठेवू शकता. भाजीचं सुद्धा काम करेल आणि कुठलाही पटकन nasta बनवला, स्नॅक्स बनवलं त्याच्यासोबत सुद्धा आरामात जाईल. तर नक्की बनवा.